माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जेवायला माघारी येतो म्हणत घराबाहेर पडलेल्या युवकाचा मृतदेह घरापासून काही अंतरावरच आढळून आला. त्याच्या डोक्यावर आणि शरीरावर इतर भागावर गंभीर जखमा देखील आढळून आल्या. या प्रकरणी करमाळा पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा नोंदवला गेला आहे. रोहित राजा काळे, वय वर्ष 18, राहणार साडे, तालुका करमाळा असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलीस सूत्राकडील माहितीनुसार रोहित हा शेतामध्ये मजुरी करून कुटुंबियांची उपजीविका करीत होता. शनिवारी रात्री जेवणासाठी माघारी येतो असे घर सांगून तो घराबाहेर पडला. दरम्यान तो रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने घरातील लोकांनी त्याचा शोध घेतला असता त्याचा मृतदेह घरापासून काही अंतराळावरच सापडला. त्यानंतर कुटुंबियांनी करमाळा पोलीस ठाण्याची याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व त्याला करमाळ्यातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेचा पंचनामा पोलिसांनी केला असून अधिक तपास करमाळा पोलीस करत आहेत.